नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार पंचवीस इयत्ता चौथी विषय इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी यांची संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी, गणित आणि इंग्रजीची संभाव्य उत्तरसूची पाहिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी याची उत्तर सूची पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना अभ्यासामध्ये देखील फायदा होणार आहे आणि आपली उत्तरं चेक करण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न सव्वीस ते सत्तावीस साठी सूचना बघा. खालील प्रश्न आकृतीची तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधायची आहे. आता बघा इथे आपल्याला प्रश्न आकृती दिले, सेम अशीच आकृती आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसत आहे. सत्तावीसावी ही आकृती आपल्याला अशीच आकृती आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसत आहे. तुम्ही निरीक्षण करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेतील मधोमध येणाऱ्या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर कोणते? मग बघा इथे अक्षरमाला दिलेली आहे, बरोबर मध्ये येणारे अक्षर आहे यम आणि मग आपल्याला सांगितलं यमच्या उजवीकडून दुसरं. मग बघा यम पासून उजवीकडे पहिलं आणि हे दुसरं ओ आहे. मग बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये ओ आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, सानिया तिच्या घरातून निघून सोबत दाखवलेल्या मार्गाप्रमाणे तिच्या शाळेत गेली तर सानिया किती वेळा डावीकडे वळेल? मग इथे मी क्रमांक दिलेले आहे त्यानुसार ती डावीकडे वळेल. बघा इथून एक वेळा म्हणजे इथे एक वेळा, परत इथे हे दोन वेळा, इथे तीन वेळा, परत इकडे चार वेळा, हे पाच वेळा, हे उजवीकडे झालं, हे सहा वेळा आणि हे सात वेळा, असं ते एकूण सात वेळा उजवीकडे वळणार आहे. आपणच या पद्धतीनं प्रश्नपत्रिका तरी फिरवायची किंवा आपण स्वतः असं वळायचं आणि आपली डावी बाजू शोधायची आहे. बघा पुढचा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठ. पुढचा प्रश्न, या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास गाय या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द तयार होईल? मग बघा या अक्षरांपासून बैलगाडी हा शब्द तयार होतो, बैलगाडी. आणि मग बघा बैल या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द आहे गाय. मग बैल एक आणि दोन नंबरला आहे. मग पहिल्या व दुसऱ्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास त्याच्या विरुद्ध विरुद्धलिंगी शब्द गाय हा तयार होतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधा. आता बघा इथे आपल्याला सत्तावीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पासष्ट प्रश्नचिन्ह आणि एकशे चाळीस दिले. बघा या संख्या मी इथे लिहून घेते, सत्तेचाळीस सॉरी सत्तावीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पासष्ट, इथे आपल्याला काढायची आहे संख्या म्हणून मी इथे चौकोन घेतला आणि इथे एकशे चाळीस. आता बघा या दोघांचा गुणाकार केला म्हणजे बघा बे साती, या दोघांचा गुणाकार बे साती चौदा, मग सत्तावीसमध्ये चौदा मिळवले तर एक्केचाळीस येतात. या दोघांचा गुणाकार केला चार एक्के चार, मग बघा एक्केचाळीस आणि एक्केचाळीसमध्ये चार मिळवले तर पंचेचाळीस येतात. या दोघांचा गुणाकार चारा पंचे वीस, मग पंचेचाळीसच्या मध्ये वीस मिळवले की पासष्ट येतात. आता या दोघांचा गुणाकार साई पंचा तीस, मग बघा पासष्टमध्ये तीस मिळवले तर इथे किती येतात पंच्याण्णव. आता नवा पाचा पंचेचाळीस, पंच्याण्णवमध्ये पंचेचाळीस मिळवले तर बरोबर एकशे चाळीस येतात. बघा पाच आणि पाच दहा, हातचाला एक, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि हातचा एक चौदा, बरोबर एकशे चाळीस आले. म्हणजे आपण जे काढले ते कसं आहे योग्य. मग आपल्या इथे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येणार आहे तर पंच्याण्णव. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एक आठ सत्तावीस चौसष्ट या सगळ्या घन संख्येत बघा एकचा घन आपल्याला माहिती आहे घन म्हणजे काय, दि-, दिलेल्या संख्येचा तीन वेळा गुणाकार, मग एकचा घन एक, दोनचा घन, दोनचा घन म्हणजे बघा बे दुने चार, चार दुने आठ, म्हणजे दि-, दोनचा तीन वेळा गुणाकार, बे दुने चार, चार दुने आठ. मग तसा तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी खालीपैकी कोणती संख्या येईल. आता बघा नवा पाचा पंचेचाळीस म्हणजे या दोघांचा गुणाकार पुढे संख्या उत्तर आहे. साती अट्टी छप्पन्न म्हणजे सात गुणिले आठ बरोबर छप्पन्न. मग दहाला कितीने गुणल्यावर एकशे वीस येतं तर आपल्याला मिळते दहा गुणिले बारा, बारा आणि दहा हे एकशे वीस. म्हणजे इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बारा. पस्तीसावा प्रश्न, आदर्श विद्या मंदिर सौताडा या शाळेतील सहल रायगड किल्ल्यावर गेली असता खालपैकी कोणाची कृती तुम्हाला योग्य वाटेल. बघा शेखरने किल्ल्याच्या भिंतीवर स्वतःचे नाव दगडाने कोरले, मग ही कृती कशी आहे, अयोग्य आहे. असं करायचं का नाही, प्रत्येकाने जर तिथे नावं जाऊन कोरले तर सगळीकडे तिथल्या भिंती कशा होतील, खराब होतील, म्हणून ही कृती अयोग्य आहे. ब रॉबर्टने गडावरील कागद गोळा करून कचरा कुंडीत टाकले. बघा आपण जर तिथे स्वच्छता ठेवली तर आपल्या ऐतिहासिक वास्तूंची कशी राहणार आहे, स्वच्छता राहणार आहे, म्हणजे म्हणून मग सगळ्यांनी ही कृती करणं योग्य आहे. व्यंकटेशने तोफेवर चढून फोटो काढले. बघा तोफ वर असते त्याच्यामुळे चढून वर फोटो काढणं हेच कसं आहे, चुकीचे आहे. शंतनूने गडाचे निरीक्षण करून नोंदी नोंदवहीत घेतल्या, ही पण योग्य कृती आहे, कारण आपण जिथे पाहतो तिथल्या जर आपण नोंदी केल्या तर ते आपल्या कायम लक्षात राहतात. हे चांगलं निरीक्षण आहे, याच्यामुळे आपली निरीक्षण क्षमता वाढते. मग आपल्याला विचारलंय कोणाची कृती तुम्हाला योग्य वाटली, मग आपल्याला माहिती आहे रॉबर्ट आणि शंतनूची कृती आपल्याला योग्य वाटली. मग रॉबर्ट आणि शंतनू कुठे आहेत, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत चरक हा शब्द पाचशे अठ्ठ्याहत्तर असा लिहितात, कमळ हा शब्द आठशे एकोणसत्तर असा लिहितात, तर बटण हा शब्द चारशे एकतीस असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत मरण हा शब्द कसा लिहाल.
बघा, सांकेतिक भाषेवरचे प्रश्न सोडवताना दिल्यानुसार शब्द त्याच्यासाठी क्रमांक दिले ते लिहून घेतलं. आता याच्यामध्ये बघा इथे क आणि क सेम आहे, मग इथे या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर आठ. मग आपण क वर काट मारायची आणि क साठी आठ हा अंक लिहून घ्यायचा. आता बघा कोणतंच अक्षर डबल नाही किंवा कोणताच अंक डबल नाही आहे. मग डायरेक्ट आपण म साठी बघूया. म र न, आपल्याला मरण हा शब्दाचं सांगितलंय. मग म साठी बघा, म मध्ये आहे त्याच्यासाठी सहा अंक लिहून घेतला. र र कुठे आहे, मध्येच आहे, इथे सात, मग सात आणि न बाणाचा कुठे आहे एक, शेवटला आहे म्हणून मी इथे एक, मग इथे एक. मग बघा म र न कोणता सहाशे एकाहत्तर. मग बघा पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. कबड्डीमध्ये कबड्डी प्रो लीगमध्ये पंधरा संघांनी सहभाग घेतला असून प्रत्येक संघाने प्रतिस्पर्धी संघाशी किमान एक सामना खेळला असेल तर कबड्डी प्रो लीगमध्ये जास्तीत जास्त किती सामने होतील? बघा कबड्डी प्रोमध्ये पंधरा संघ आहेत है की नाही. मग या पंधरामधून आपण एक कमी करायचा, किती राहिले चौदा. मग आपल्याला चौदापासून एकपर्यंत या क्रमांकांची बेरीज करायची. मग आपल्याला माहिती आहे एक ते दहापर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते पंचावन्न, आणि यांची बेरीज आहे पन्नास, यांची बेरीज केली पन्नास. मग यांची जर आपण बेरीज केली पन्नास अधिक पंचावन्न बरोबर किती येतात एकशे पाच. मग यांचे किती वेळा सामने, किती सामने असतील तर एकशे पाच, पर्याय क्रमांक चार. याच्यामधला एक कमी करायचा आणि एक ते चौदापर्यंतच्या अंकांची बेरीज आपली एकशे पाच येते, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकशे पाच. पुढचा प्रश्न बघा. एका रांगेत सुनील मध्यभागी उभा असून डावीकडील बाराव्या क्रमांकावर सिद्धार्थ उभा आहे तर उजवीकडे पाचव्या क्रमांकावर पीटर उभा आहे, तर त्या रांगेत कमीत कमी मुले किती असतील? बघा इथे मध्ये कोण आहे तर सुनील आहे, मध्ये आहे सुनील उभा, त्याच्या डाव्या त्याच्या डाव्या बाजूला सिद्धार्थ बाराव्या क्रमांकावर आहे, सिद्धार्थ सिद्धार्थ. आणि काय सांगितलं उजवीकडे पाचव्या क्रमांकावर, उजवीकडे पाचव्या क्रमांकावर कोण उभा आहे पीटर उभा आहे. आपल्याला कन्फर्म माहिती काही जास्त माहीत नाही, पण एवढं माहिती आहे की सुनील मध्यभागी आहे. मग आता बघा याच्या डावीकडे बाराव्या क्रमांक आपल्याला माहिती आहे, पाचपेक्षा बारा मोठे आहेत. मग बघा डावीकडे बारा, मग उजवीकडे पण किती असणार आहेत बारा, कारण सुनील मध्यभागी आहे. मग आपल्याला माहिती आहे मध्यभागी क्रम, मध्यभागी म्हणजे काय, जेवढे पुढे तेवढेच मागे. मग बघा आधी बारा आणि नंतर पण बारा आणि सुनील हा मधला सुनील, मग बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि हा एक पंचवीस, मग एकूण कमीत कमी त्या रांगेमध्ये एकूण पंचवीस मुलं असतील. पुढचा प्रश्न बघा. वर दिलेल्या संख्यामालेत विषम संख्येनंतर लगेच विषम अंक संख्या आहे आली आहे असं किती वेळा झाले आहे? मग बघा इथे पाच विषम आहे, सात, पाच आणि सात विषम आहेत, परत तीन आणि सात आणि सात आणि पाच पण विषम आहेत, हे दोन वेळा आणि हे तीन. बघा मग एक दोन तीन आणि हे चार, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे चार वेळा, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
खालील प्रश्न आकृत्यांचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधायचं आहे. मग बघा आता इथे याचा आकृती म्हणजे पाण्यातील प्रतिबिंबाचे आपण व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. पाण्यातल्या प्रतिबिंबाचा वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर होतो. मग सेम अशा आकृती आपल्याला पर्याय क्रमांक म्हणजे याची पाण्यातली प्रतिबिंब आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिसते. पुढचा प्रश्न बघा, तेच आहे पाण्यातलं प्रतिबिंब, याचं प्रतिबिंब असं दिसणार आहे पाण्यातलं प्रतिबिंब, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेतील चिन्हे दिली आहेत त्याचा अभ्यास करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधा. आता गाजर हा शब्द बघा, गाजर हा शब्द आपण कसा लिहतो बघा, ग साठी कोणतं अक्षर आहे तर ग साठी अधिक चिन्ह आहे, मग लिहून घेऊया इथे अधिक, आणि गला काना आहे, काण्यासाठी चौकोन आहे, लिहून घेतला आपण इथे चौकोन. ज, ज साठी त्रिकोण आहे आणि र साठी गोल आणि त्याच्यामध्ये उभी रेषा आहे. मग बघा बेचाळीसाव्या प्रश्नाचं आपलं उत्तर सेम असेच चिन्ह कुठे आहेत तर पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, या सांकेतिक चिन्हाने खालीलपैकी कोणत्या रंगाचे नाव तयार होईल. मग बघा आपण जर इथल्यानुसार हे क्रमांक लिहिलं तर पिवळा हे रंगाचं नाव तयार होते. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सोन्याला तांबे, तांब्याला पितळ, पितळाला लोखंड, लोखंडाला चांदी, चांदीला ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम म्हटले तर सर्वात महाग धातू कोणता? आपल्याला माहिती आहे सगळ्यांपेक्षा सर्वात महाग आहे सोनं. मग सोन्याला काय म्हटलंय? तांबे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तांबे. एका सांकेतिक भाषेत एक बरोबर दोन, दोन बरोबर सहा, तीन बरोबर बारा याप्रमाणे संख्या लिहिल्या तर पाच ही संख्या कशी लिहाल? आता बघा बेत्रिक सहा म्हणजे बघा एकच्या एकच्या पुढची संख्या कोणती आहे? बे के बे म्हणजे एकच्या पुढची संख्या दोन, मग त्या दोघांचा गुणाकार दोन, दोनच्या पुढची संख्या आहे तीन, मग बे त्रिक सहा, तीनच्या पुढचा अंक कोणता आहे तर चार, मग तीन चौक बारा, मग पाचच्या पुढची संख्या कोणती सहा, मग पाच सक तीस. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. पहिल्या पदाशी दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तसा तिसऱ्या चौथ्याशी पाहिजे. आपल्याला शोधायचं आहे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक अक्षर येईल. पृथ्वी ग्रह, सूर्य काय आहे? तारा. पर्याय क्रमांक चार. पुढचा बघा सहा, या दोघांची बेरीज तीन दुणे सहा, मग दोन कुणाची बेरीज येते बघा तीन दुणे सहा म्हणजे या दोघांचा गुणाकार केला की सहा येते. मग दोन कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार होतो बघा बे के बे, बे दुणे चार येणार आहे, बे त्रिक सहा, बे चौक आठ येणार आहे. मग बघा एकवीस, जर आपण इथे एकवीस ठेवलं आणि या दोघां बे के बे म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकवीस. बघा पाचशेची निमपट दोनशे पन्नास, मग तीनशे पन्नासची निमपट आहे एकशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, याचं बघा आता एकोणपन्नासावा प्रश्न आहे आपला. बघा वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर आणि हे डावीकडचं उजवीकडे, उजवीकडचं डावीकडे. मग बघा आता हे आता खाली येणार आहे, मग असं आपल्याला खाली कुठे दिसतंय तर बघा इथे दिसतंय आणि ह्या चौकोनासारखे ते वर, हे या बाजूला आणि हे या बाजूला, पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघा पन्नासावा, बघा एक दोन तीन चार पाच, पाच बाजू आहेत आणि इथे पण बघा बाहेर तीच बाजू आहे, फक्त आतमध्ये मात्र बाहेरच्या बाजूपेक्षा एक बाजू कमी. बाहेर पाच बाजू असणारा आकृती आहे तर आतमध्ये चार बाजू आणि पूर्ण रंगवले. आता याला भाग किती आहेत, याला बाजू किती आहेत, सहा बाजू आहेत, मग आतमध्ये एक कमी म्हणजे पाच बाजू आणि रंगवलेली आकृती. मग बघा इथे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर सोडवून घेतलेले आहेत. पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. आपले किती प्रश्न बरोबर येतात ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.